तर नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पायपिंग लावण्यासाठी काही महत्त्वाचे टिप्स आणि ट्रिक्स, की जेणेकरून अशा पद्धतीची आपली एकसारखी बारीक पाईपसारखी पायपिंग जर करायची असेल तर तुम्ही नक्की ह्या टिप्स आणि ट्रिक्स जे आहे ते वापरा, म्हणजे तुमचीसुद्धा पायपिंग जी आहे ती अशा पद्धतीची येणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता गोल्डन कपड्यापासून एवढी सुंदर परफेक्ट अशी पायपिंग कशा पद्धतीने करायची. तर बघू शकता सर्वात पहिले आता आपण इथे पायपिंगची जी पट्टी आहे ती कटिंग करून घ्यायची आहे. खूप जणांना माहीतच नसते, खूप साऱ्या जणांना जे नवीन शिकणारे असणार किंवा त्यांना माहीतच नसते की पायपिंगसाठी कशा पद्धतीने पट्टी जी आहे ती कट करायची असते. तर बघू शकता पायपिंगसाठी नेहमी पट्टी जी आहे ते सर्वात पहिले क्रॉसमध्ये तिरप्या कापडामध्ये आपल्याला कट करून घ्यायची असते आणि ही जी पट्टी आहे आपल्याला फक्त 1 इंचाची कट करून घ्यायची असते. तर बघू शकता इथे थोडी जाड झालेली आहे, तर मी इथे आणखी सुद्धा याच्यातली मी थोडी कट करणार आहे, म्हणजे पाव इंचाची पट्टी, म्हणजे आपल्याला पूर्ण पट्टी जी आहे ती फक्त 1 इंचाची येईल. ह्याच पद्धतीने आपल्याला जी पट्टी आहे ती कट करून घ्यायची असते. आणि नेहमी पट्टी जी आहे ती नेहमी तिरप्या कापडामध्ये कट करायची. सरळ कापडामध्ये जर पायपिंगची पट्टी कट केली तर आपली पायपिंग जी आहे ती अजिबात व्यवस्थित येणार नाही. तर ही आहे आपली पहिली टीप, नेहमी कापडामध्ये तिरप्या कापडामध्ये आपल्याला पट्टी जी आहे ते कट करायची आहे. तर बघू शकता इथे जेवढी पाहिजे आपल्याला गळ्याला पट्टी तेवढी इथे मी तिरप्या कापडामध्ये पट्टी जी आहे ती कट करून घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी म्हणजे आपल्याला पट्टी जोडताना नेहमी अशा पद्धतीने ठेवायची उलट बाजूने आणि त्यानंतर इथे टीप मारून आपल्याला जी पट्टी आहे ती जोडून घ्यायची असते. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने जी आपली पट्टी आहे सर्वात पहिले आपल्याला तयार करून घ्यायची आणि त्यानंतर आता आपल्याला पायपिंग लावायची आहे. आणि ही पट्टी जी आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी आपली सर्वात आधी पट्टी कापल्या गेली पाहिजे. तर ब्लाऊज जो आहे तो आपला आधी शिवून घेतलेला आहे, मी शोल्डर जोडून घेतलेला आहे, कटोरीचा समोरचे पार्ट आणि बॅकसुद्धा इथे जो आपला शिवून झालेला आहे. फक्त याला बाही अटॅच करायची ठेवली, कारण बाही अटॅच केल्यानंतर आपल्याला ब्लाऊज जो आहे तो कशाही पद्धतीने पलटला जात नाही. त्यासाठी आपल्याला बाही लावायच्या आधी पायपिंग लावून घ्यायची, म्हणजे आपली पायपिंग लावताना आपल्याला ब्लाऊज कोणत्याही दिशेने आपल्याला म्हणजे गोल आकारात वगैरे असा व्यवस्थित फिरवता येईल, फिरवल्या जाते. तर बघू शकता इथे पट्टी जी आहे ती थोडीशी अर्धा इंचाची फोल्ड केलेली आहे टोकावरून आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला अगदी पाव इंचाचं अंतर घेऊन आपल्याला इथे स्टिप मारून घ्यायची आहे. तर बघू शकता आणि पट्टी जी आहे ती नेहमी आपल्याला अशा पद्धतीने ओढून लावायची, म्हणजे आपली पायपिंग जी आहे ती जेव्हा आपण फोल्ड करतो आणि वरून दाब शिलाई देतो तेव्हा आपली पायपिंग गोल अशी एकसारखी पाईपसारखी बारीक येत आणि एकसारखी. त्यासाठी जी पट्टी आहे आपल्याला अशा पद्धतीने थोडीशी ओढून लावायची असते. जिथे कर्व आकार आहे तिथे सुद्धा म्हणजे पूर्ण गळ्यालाच आपल्याला पट्टी जी आहे ती थोडी ओढून लावायची. आणि आपले जर शोल्डर थोडेसे उचलत असेल किंवा गळा थोडासा मोठा वाटत असेल तर हे अशा पद्धतीची जर पायपिंग केली तर आपला गळासुद्धा व्यवस्थित असा आपला बसतो, फिट्ट बसतो.
आणि शोल्डरसुद्धा आपले उतरत नाही. तर सगळं काही जो खेळ आहे तो आपल्या पायपिंगच्या पट्टीवर अवलंबून असतं ब्लाऊजच्या फिनिशिंगचा. जर आपली ब्लाऊजची हे पायपिंग व्यवस्थित असेल तर गळासुद्धा खूप छान दिसतो आणि बसतोसुद्धा. आणि त्यानंतर ही पट्टी लावल्याच्या नंतर जिथे गोल आकार आहे कर्व तिथे अशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला कैचीच्या साहाय्याने छोटे छोटे कट्स लावायचे, म्हणजे पायपिंग आपली व्यवस्थित आतमधल्या साईडने पलटला जातो आणि ती आणि गोलसुद्धा बसतो. तर बघू शकता इथे जिथे जिथे गोल आकार आहे, नाही तर आपली पायपिंग जी आहे ते अशा पद्धतीचे जर कट्स लावले नाही तर पायपिंग जी आहे ती आपली उभी राहते. ती उभी राहू नये याच्यासाठी किंवा बाहेरच्या साईडने पलटू नये याच्यासाठी आपल्याला इथे छोटे छोटे जे आहे ते कट्स लावायचे असतात. तर बघू शकता पूर्ण कट्स लावल्याच्या नंतर इथे अशा पद्धतीने आपल्याला जो गोल्डनचा कापड आहे तो आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि वरून इथे आपल्याला शिलाई लावत जायचं आहे आणि आतमध्ये कापड फोल्ड करत आपल्याला वरून शिलाई लावत अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला पायपिंग जी आहे ती लावून घ्यायची असते. तर बघू शकता आतमध्ये एक फोल्ड करायची आधी, त्याच्यानंतर दुसरी फोल्ड, म्हणजे आपल्याला दोन फोल्ड करत जायचं आहे हा कापड आतमध्ये, की जेणेकरून आपली जी पायपिंग आहे वरून पाईपसारखी बारीक आणि एकसारखी येणार या हिशोबाने आपल्याला कापड जो आहे तो आतमध्ये दोन्ही हाताने फोल्ड करत वरून शिलाई जी आहे ती लावायची. तर बघू शकता इथे अशा पद्धतीची पायपिंग जर केली तर तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती एक नंबर येणार आणि पायपिंगसुद्धा उभी राहणार नाही आणि गळासुद्धा आपला शोल्डरसुद्धा उतरणार नाही. तर ह्या काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर तुम्ही पायपिंग केली तर एकदम परफेक्ट अशी पायपिंग जी आहे ती आपल्या ब्लाऊजला म्हणजे रेडीमेड पायपिंगसारखी पायपिंग तयार होतं. तर बघू शकता इथे अशाच काही पद्धतीने आपल्याला पूर्ण गळ्याची पायपिंग जी आहे ती लावून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली पायपिंग जी आहे ती पूर्ण इथे लावून झालेली आहे. तर बघू शकता इथे एक सारखी आपली पाईप सारखी बारीक आणि त्यानंतर ही पायपिंग आपली तयार झालेली आहे लावून. तर अशा पद्धतीची जी तुम्ही नक्की ह्या टिप्स आणि ट्रिक्स वापरून जर पायपिंग लावली तर बघू शकता एक सारखी आणि खूप सुंदर दिसते ही गोल्डनची पायपिंग. तुम्ही कुठल्याही हे कापडला गोल्डनची पायपिंग लावली तर ब्लाऊजचा जो लुक आहे एकदम चांगला येतो. आणि बघू शकता आतमधल्या साईडने सुद्धा बघा कुठेही पायपिंग जी आहे ती कपडा सुटलेला नाही आहे किंवा कापड बाहेर आलेला नाही आहे पायपिंगचा. आणि वरून सुद्धा बघा खूप सुंदर अशी आपली ही पायपिंग झालेली आहे. ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही सुद्धा वापरून अशा पद्धतीची पायपिंग नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब जरूर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.